Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 8:30 वाजलेले आहेत. आजचा वार गुरुवार आहे, तारीख आहे 30 जानेवारी आणि सगळी मॉर्निंगची कामं तर आवरलेली आहेत, म्हणजे पहाटेपासूनच माझी कामं चालू आहेत. तर थोडीफार आवरली, थोडीफार राहिली, म्हणजे देवपूजा राहिलेली आहे आणखीन. तर देवांना स्नान घातलेलं आहे, फक्त देवपट्यावर विराजमान करायचं आहे. आणि तुम्ही विचारत होता की ताई कुंभमेळ्यामध्ये जाणार होतीस ना, काय झालं? <laughs> म्हणजे प्रयागराजला जायचं मी म्हणलेलं होतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तर हो जायचं आहे, पण या वेळेमध्ये तिथं इतकी गर्दी आहे ना, खूप ते फोटो वगैरे बघत आहे किंवा न्यूजमध्ये जेव्हा दाखवत आहेत ना, तिथं किती गर्दी झालेली आहे ना. हे मौनी अमावस्याला तिथं स्नान करण्यासाठी जितके भक्त होते ना, त्यामध्ये खूप सारे लोक जे आहे ना, म्हणजे 30 लोकं तरी मरण पावलेले आहेत असं सांगत आहेत आणि काही लोकं दवाखान्यात आहेत. म्हणजे ते बघून आणि ते सगळं ऐकून ना खूप घाबरघाबर होत आहे. म्हणून आम्ही म्हणजे ह्या अमावस्या झाल्यानंतरच जायचा विचार केला, कारण गर्दी खूप आहे तिथं. तिथं दर्शन म्हणजे आंघोळ वगैरे करण्यासाठी नदीमध्ये खूप खूप गर्दी आहे. त्यामुळेच आम्ही थोडंसं निवांत जाणार आहोत. जायचं आहे पण या गर्दीमध्ये नाही, गर्दी थांबल्यानंतर जाणार आहे. खूप गर्दी आहे आता तरी न्यूजमध्ये तुम्ही बघा, इतकं दुःख वाटत आहे. किती लांबून लांबून भक्तजन तिथे गेलेले आहेत नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी, प्रदर्शनासाठी. तर काय अवस्था त्यांची झालेली आहे, किती लोकं दवाखान्यात आहेत आणि किती लोकं मरण पावलेले आहेत. खूपच दुःख ते झालेलं आहे, खूप दुःख वाटत आहे. बघा अशा गर्दीमध्ये जाणं म्हणजे व्यवस्था ती छान केलेली आहे त्यांनी, तरी पण बघा लोकांचं असं असतं ना की इतकी गर्दी करतात की सगळ्यांना पुढे जायचं आहे, सगळ्यांना पुढे जायचं आहे. इतकं पुढे गेले की काय सांगू, असं झालेलं आहे. तर जाणार आहे थोडंसं निवांत, म्हणजे तयारी मी करायला सुरुवात केलेली आहे आजपासून. थोडीफार तयारी मी आज करून ठेवणार आहे, कारण खाण्यापिण्याच्या वस्तू आपण एक दिवसामध्ये 2 दिवसामध्ये करू शकतो, पण जे कपडे वगैरे आहेत म्हणजे 4-8 दिवसाचा टूर असला तरी थोडीशी तयारी पण आपल्याला जास्तच करावी लागते. जसं कपडे वगैरे सगळे घेणं, यांचे बाबा पण येणार आहेत आणि ताई पण येणार आहेत आणि आम्ही दोघं म्हणजे चौघांचं आहे आमचं म्हणजे टूर. तर सगळ्यांच्या आवरावर बॅगा पॅक करणं हे सगळं मला 2 दिवसाच्या अगोदरच म्हणजे आजपासूनच मी सुरुवात करणार आहे. मग त्यानंतर खाण्यापिण्याच्या वस्तू जे आहेत ते नंतर बनवणार आहे. कपडे धुणं, विस्त्री करणं, बॅगमध्ये ठेवणं, म्हणजे काय काय वस्तू लागतात सगळे मी एकत्र जमा करणार आहे. मग त्यानंतर जे आहे ना बॅग पॅक करायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, फक्त आठवण करून करून सगळ्या वस्तू एकत्र करणं यामध्ये थोडासा वेळ जास्त लागणार आहे आणि त्याची सुरुवात मी आजपासून करणार.